माझे जीवीची आवडी, माझे जीवीची आवडी, पंढरपुरासी नेईन गुढी गोविंदाचे गुणी वेधिले, पांडुरंगी मन रंगले, आ पांडुरंगी मन रंगले, आ पांडुरंगी मन रंगले. गोविंदाचे गुणी वेधिले, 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 पांडुरंगी मन रंगले, आ पांडुरंगी मन रंगले, आ पांडुरंगी मन रंगले. बाप रखुमा देवी वरू सगुण निर्गुण, बाप रखुमा देवी वरू, आ बाप रखुमा देवी वरू सगुण निर्गुण, रूप विटेवरी खूण गोविंदाचे गुणी वेधिले, पांडुरंगी मन रंगले, आ पांडुरंगी मन रंगले, आ पांडुरंगी मन रंगले. गोविंदाचे गुणी वेधिले, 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 पांडुरंगी मन रंगले, आ पांडुरंगी मन रंगले, आ पांडुरंगी मन रंगले, मन रंगले, मन रंगले. ज्ञानियांची माऊली, योग्यांची माऊली सुद्धा म्हणते, माझे जीवीची आवडी पंढरपुरासी नेईन गोढी, पांडुरंगी मन रंगले, गोविंदाचे गुणी वेधले, बाप रखुमा देवीवरू सगुण निर्गुण, रूप विटेवरी दाविले खूण. माऊलींच्या मनामध्ये ज्ञानोत्तर भक्तीचा केवढा गोडवा भरलेला आहे. म्हणून तर 12व्या अध्यायावर भक्तियोगावर माऊलींनी अतिशय प्रेमाने भाष्य केलेलं आहे. आता एक तर भक्तियुक्त ज्ञान असतं किंवा ज्ञानयुक्त भक्ती असते. पहिल्यामध्ये शरणागती असते आणि दुसऱ्यामध्ये चिंतन मनन असतं. चित्तशुद्धीचे हे दोन्ही मार्ग अतिशय सुंदर आहेत. पण शरणात्मक जो मार्ग आहे, शरणागतीचा मार्ग आहे, तो गौणी भक्तीचा आहे आणि चिंतनाचा जो मार्ग आहे तो माऊली सांगते त्याप्रमाणे ज्ञानोत्तर भक्तीचा, आणि म्हणून अत्यंत श्रेष्ठ आहे. अशी ज्ञानोत्तर भक्ती जो करतो त्याची 39 लक्षणं भगवंतांनी 12व्या अध्यायात 13व्या श्लोकापासून 19व्या श्लोकापर्यंत उलगडून दाखवले आणि माऊलींनी फार फार प्रेमाने त्याच्यावर भाष्य केलेलं आहे. भगवंत सांगतात, अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहंकारः समदुःख सुख क्षमी.
सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहंकारः समदुःखः सुखक्षमी.
माऊली इतके गोड दृष्टांत देते ह्याला की अंतःकरण तृप्त होऊन जातं, अंगावर रोमांच उभे राहतात, न कळत कंठ सद्गदित होऊन जातो आपला. आणि माऊलीना प्रत्येक भक्त मनोमन वंदन करतो. इतकं विलक्षण गोड माऊली बोलून गेलेली आहे. माऊली म्हणते, जो सर्व भूतांचा ठाई द्वेषा ते नेणीची कही, आप परू नाही चैतन्या जैसा. चैतन्य जसं सर्व भूतमात्रांच्या ठाई असतं तसा ज्ञानोत्तर भक्ती आचरणारा अजात शत्रू असतो, अद्वेष्टा असतो. पृथ्वी असं का म्हणते की उत्तमाला धारण करावं, अधमाला टाकून द्यावं? नाही. उत्तमा ते धरीजे, अधम तरी अभेरिजे, हे काहीच नेणीजे वसुधा जेवी. प्राण असं का म्हणतो की श्रीमंत आहे त्याच्या देहामध्येच राहीन आणि गरीबाच्या देहात राहणार नाही? का रायाचे देह चाळू, रंका परवते गाळू, हे न म्हणेची कृपाळू प्राणुपैगा. माऊलीने आणि एक फार गोड दृष्टांत दिलाय. माऊली म्हणते, गायीची तृषा हरू का व्याघ्रा विष होऊनी मारू, ऐसे नेणेची का करू तोय जैसे. तोय म्हणजे जल बर का किंवा पाणी. पाणी असं म्हणतं का की गायीची तृषा तिचं शमन करायचं आणि विष होऊन वाघाला मारायचं नाही. सगळ्याशी मैत्री. पहा बरं 13व्या श्लोकात काय काय सांगितलं. ज्ञानोत्तर भक्ती करणारा अद्वेष्ट आहे. वसुधैव कुटुंबकम, ही सगळी पृथ्वी म्हणजे माझं जणू कुटुंब आहे असं तो म्हणत असतो. आणि काय कौतुक आहे या भारतीय संस्कृतीचा ठेवा आणि वैभव असा आहे की हे सगळं विश्व म्हणजे एक कुटुंब असेल तर कदाचित अमेरिका त्याचा दिवाणखाना असेल, कदाचित इंग्लंड त्याचं मांडलेलं सुंदर दुकान असेल, पण या कुटुंबामधलं देवघर मात्र भारतवर्ष आहे. म्हणून इथे इतके संत, इतके सत्पुरुष, इतके साधू निर्माण झाले. अशा ज्ञानोत्तर भक्ती करणाऱ्याची सगळ्यांशी मैत्री असते. चैतन्य महाप्रभूंचे एक अलौकिक उदाहरण सांगतात की त्यांचे एक मित्र पंडित रघुनाथ न्यायशास्त्रावरचा ग्रंथ लिहित होते आणि दोघं मित्र नावेत बसून गंगेवर गेले विहाराला आणि रघुनाथ म्हणाले, चैतन्या, निमाई मी असं ऐकलेले की तूही न्यायशास्त्राचा ग्रंथ लिहिलेला आहेस. त्यावेळेला चैतन्य हसले, म्हणाले होय. आणि त्यांनी तो ग्रंथ वाचून दाखवायला प्रारंभ केला आणि सहज पाहतात रघुनाथांच्याकडे तर रघुनाथांच्या दोन्ही डोळ्यामधून घळघळा गंगा यमुना वाहत होत्या. चैतन्य म्हणाले, काय झालं? त्यावेळी पंडित रघुनाथ म्हणाले, दिधीती नावाचा न्यायशास्त्राचा मी ग्रंथ लिहितोय आणि मला वाटलेलं होतं हा जगात सर्वश्रेष्ठ असेल, पण आता माझ्या असं लक्षात आलं चैतन्य आपल्या ग्रंथापुढे माझा ग्रंथ काहीच नाही आहे. त्यावेळी चैतन्य हसले, म्हणाले, एवढंच?
रघुनाथा आपलाच ग्रंथ जगन्मान्य पावेल बरं. आणि या महात्म्याने काय करावं, आपण लिहिलेला ग्रंथ उचलला आणि गंगार्पणमस्तू. केवढी मैत्री, केवढा अजात शत्रुत्व, सर्व भूतांची कशी मैत्री करावी हे भक्तीतून शिकावं. बरं, कारुण्य हा अलौकिक गुण, त्याच्या पुढचा निर्ममता कुंतीचं उत्तम उदाहरण आहे. पांडवांनी राज्य जिंकलं, 36 वर्ष राज्य केलं या भारतवर्षावर, पण कुंती धृतराष्ट्र गांधारी बरोबर त्यांची सेवा करण्यासाठी वनवासात गेली. निर्ममता, निरहंकारी असतो ज्ञानोत्तर महात्मा. ही निरहंकारिता ही कशी पाहिजे? अज्ञानजन्य नको, ज्ञानजन्य पाहिजे. म्हणजे ज्ञानातून निर्माण झालेला निरहंकार पाहिजे. बर, सुख असो दुःख असो सगळ्याबद्दल सारखंच. शिखांचे 10वे गुरु, शेवटचे गुरु गोविंद सिंग, त्यांची चारी मुलं मारली गेली, 2 युद्धात गेली आणि दोघांना मारलं गेलं, भिंतीत चिणून मारलं गेलं. चारी पुत्र गेले आणि माता गुजरी आल्या आणि म्हणाल्या, माझे पुत्र मला परत द्या. हा महात्मा इतका मोठा, समोर शेकडो भक्तगण शिख बांधव बसलेले होते, त्यांच्याकडे हात दाखवला, बोट केलं गुरु गोविंद सिंगांनी आणि माता गुजरीना सांगतायत, गुजरी मग हे सगळेजण तुझे पुत्रच नव्हेत काय? केवढा विशाल भाव. म्हणून सुखही सारखं दुःखही सारखं, कशाबद्दलच मनामध्ये आकस नाही, दुःख नाही, क्लेश नाही. हा क्षमी आहे, ज्ञानोत्तर भक्ती करणारा क्षमी आहे. नाथानी किती जणांना क्षमा करावी? 108 वेळेला पानाची पिचकारी अंगावर मारणाऱ्या यवनाला क्षमा केली. उलट म्हणाले, बाबा रे तुझ्यामुळे मला आज गंगेचं स्नान, गोदावरीचं स्नान 108 वेळेला घडलं. केवढा क्षमी महात्मा हा असला पाहिजे. भगवंत पुढे सांगतात, हा कसा आहे? संतुष्ट सततम योगी यतात्मा दृढ निश्चयः मय्यर्पित मनो बुद्धिर् यो मद्भक्तः स मे प्रियः. अपराध करणाऱ्यालाही तो अभय देणारा असतो. ध्यानयोगयुक्त निरंतर लाभ हानीत संतुष्ट असतो. लाभ असो हानी असो, त्याचं मन इंद्रियांसहित शरीराला वश करून ईश्वराच्या ठिकाणी दृढनिश्चयी झालेला असतं आणि ईश्वराला त्यांनी मनबुद्धी अर्पण केलेली असते. असा भक्त मला अत्यंत प्रिय आहे असं भगवंत सांगतात. अंतर्बाह्य संतोष कसा असतो, माऊलींनी त्याला एक फार अप्रतिम दृष्टांत दिलाय. माऊली म्हणते, वार्षिये वीण सागरू जळे जैसा नित्य निर्भरू तैसा निरूपचारू संतोषिया जो. पाऊस पडला काय आणि न पडला काय, सागर जसा तुडुंब भरलेला असतो तसा हा संतुष्ट झालेला महात्मा असतो. माऊली म्हणते, अर्जुनागा तो भक्तू तोची योगी तोची मुक्तू तो वल्लभा मी कांतू ऐसा पढिये.
जणू काही पती पत्नीचं जीवात्मा परमात्म्यामध्ये नातं निर्माण व्हावं इतका तो भक्त भगवंताला प्रिय होऊन जातो, असं स्वतः भगवंत सांगतायत. जया मी अंतःकरण बैसो घाली, त्याचं चित्त हेच परमात्म स्वरूप म्हणजे चैतन्य स्वरूप होऊन जातं. संतुष्टतेचं आदर्श उदाहरण म्हणजे तुकाराम महाराज आहे. शिवाजी महाराजांनी इतकं उदंड नजराणा पाठवला, त्यावेळेला त्या निस्संग महात्म्यांनी सगळं परत करून टाकलं छत्रपतींना आणि एकच सांगितलं. ते म्हणतायत, आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. हा आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी, म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. हा सोने धन घेऊन आम्ही सुखी होणार नाही, आम्ही तेणे सुखी म्हणा विठ्ठल विठ्ठल मुखी. पांडुरंग सर्वदाता आहे, म्हणून संत कबीरांनी एके ठिकाणी म्हणून ठेवले, गोधन गजधन बाजीधन और रतन धन खान. हत्ती जमवा, घोडे जमवा, अनंत प्रकारची संपत्ती गोळा करा. जब आवई संतोष धन, संतोषाचं धन मिळालं, सब धन धुरी समान, बाकी कशाची किंमत उरत नाही. असं सामर्थ्य त्या संतुष्ट योग्याला प्राप्त होतं. हा योगी सुख दुःख समान सकळ, अवघा प्रेमाचा कल्लोळ असं म्हणणारा असतो. सृष्टीतली द्वंद्व शांतपणे तो सहन करतो. तो यतात्मा आहे. यत म्हणजे स्वाधीनता बरं का. ज्याच्या आत्म्यावर स्वतःच नियंत्रण असतं, म्हणजे ज्याला आत्मा स्वाधीन असतो त्याला काय म्हणायचं? त्याला यतात्मा म्हणायचं. हनुमंत हे त्याचं आदर्श उदाहरण आहे. हा महात्मा दृढनिश्चयी असतो. मी देह असून नाही नाही, मी देह नाही, मी आत्माच आहे असा त्याचा दृढनिश्चय झालेला असतो. मी देह नव्हे, साक्षात आत्मा. आणि ईश्वरार्पण तो बुद्धी करतो, कारण मनबुद्धीचं त्याचं ऐक्य होऊन गेलेलं असतं. आता भगवंत पुढे सांगतात, यस्मान्नो द्विजते लोको लोकान्नो द्विजते च यः हर्षामर्ष भयोद्वेगैर्मुक्तो यः स च मे प्रियः. जो लोकांना कंटाळत नाही आणि लोक ज्याला कंटाळत नाहीत असा महात्मा मला अत्यंत प्रिय आहे असं भगवंत सांगतात. माऊली म्हणते, तरी सिंधूचे निमाजे जळचरा भय नुपजे आणि जळचरी नुपजिगे समुद्र जैसा. समुद्राला माशांचा कंटाळा येत नाही, जलचरांचा, आणि जलचर त्या सागराला कंटाळत नाहीत, अन्योन्य असतात. ऐसा द्वंद्व निर्मुक्तू भयोद्वेगरहितू याही वरी भक्तू माझा ठाई, जो निजानंदे धाला परिणामी आयुष्य आला पूर्णते जाहला वल्लभू जो. अनुद्वेग कोण करत नाही लोकांचा? महात्मे.
स्वामी विवेकानंद ज्या वेळेला भारताची परिक्रमा करत होते त्यावेळेला राजपुतान्यामध्ये असताना तिथल्या संस्थानिकांना त्यांनी एकच अट घातली होती, मी आपल्याकडे राहायला येईन पण माझं मुक्तद्वार असेल, मध्यरात्री सुद्धा मला चाहणारी मंडळी मला भेटतील. आणि खरोखर एका संस्थानामध्ये असा प्रसंग आला की 3 दिवसपर्यंत इतकी माणसं भेटायला आली की स्वामी विवेकानंदांना काही खाता सुद्धा आलं नाही. हा योगी 3 दिवस उपाशी होता. आणि शेवटी एका ते आचार्याच्या लक्षात आलं, माणसांना जो कंटाळत नाही आणि लोक ज्याला कंटाळा करत नाहीत तो खरा महात्मा. तो हर्षरहित असतो आणि अमर्षरहित असतो. आनंद आणि हर्ष याच्या विरुद्ध अमर्ष. लोकमान्य टिळक अशा हर्ष आणि अमर्षाचं अत्यंत आदर्श उदाहरण आहे. दक्षिणेकडे कर्नाटकामध्ये लोकमान्य ज्या वेळेला प्रवासाला गेलेले होते त्यावेळेला लक्षावधी माणसं त्यांना भेटायला आली. त्यांच्या बरोबरच्या लोकांनी सांगितलं, दादा आपल्याला मधुमेह आहे, आपण थकलेले आहात. प्रत्येक मनुष्य येतोय, पान सुपारी घेतोय आणि लोकमान्य टिळकांच्या चरणाला स्पर्श करतोय, पाय सुजले. भोवतालची मंडळी म्हणायला लागली, दादा आता आपण कोणाची भेट घेऊ नका. त्यावेळेला लोकमान्य म्हणाले, भले आणखीन त्रास झाला तरी चालेल, पण ज्याला राजकारण करायचे, ज्याच्या मनामध्ये राष्ट्रभक्ती आहे, ज्याच्यामध्ये ईश्वरभक्ती आहे, त्यांनी लोकांचा कधीही कंटाळा करायचा नसतो बरं. आणि लोकमान्यांनी लक्षावधी लोकांना दर्शन दिलं, इतकंच नव्हे अतिशय प्रेमाने भेटले, त्यांची पान सुपारी घेतली. ज्ञानोत्तर भक्ती करणारा हा महात्मा कसा असतो आम्हाला माऊली सांगते, तो भयरहित असतो, तो उद्वेगरहित असतो. आणि कसा? अनपेक्ष शुचिर्दक्ष उदासीनो गतव्यथः सर्वारंभ परित्यागी यो मद्भक्तः स मे प्रियः.
उदासीनो गतव्यथः सर्वान् परित्यागी यो मद्भक्तः स मे प्रियः.
जो अनपेक्ष आहे, जो शुची आहे, जो दक्ष आहे, जो उदासीन आहे, जो ज्याच्या व्यथा सगळ्या मावळून गेलेल्या आहेत आणि सर्वारंभ परित्यागी असा जो आहे तो भक्त मला अत्यंत प्रिय असतो बरं का. माऊली म्हणते, काशीमध्ये मृत्यू आला तर माणसाला मुक्ती मिळते. हिमालयामध्ये गेला, तपश्चर्या केली, आत्मज्ञान मिळतं. गंगेचं स्नान घडलं तर मनुष्य कृतार्थ होतो. पण यात थोडी भीती आहे, काशीत मृत्यू येईलच असं काही सांगता येत नाही, कारण जन्म मृत्यू ईश्वराधीन. बरं, हिमालयामध्ये तपश्चर्याला गेला आणि कुठे पाय घसरला आणि डोंगरावरून पडला तर गंगेमध्ये स्नान करायला गेला आणि चुकून बुडला तर? माऊली म्हणते अशी भीती आहे हिमालयावरून पडण्याची, गंगेमध्ये बुडण्याची आणि काशीमध्ये मृत्यू न येण्याची. पण संतांची संगती अशी आहे, ज्ञानोत्तर भक्ती आचरणारा हा जो महात्मा भक्तियोगाचा आहे त्याची सत्संगती अशी आहे, तिथे बुडायचंही भय नाही, तिथे उलट तरायचंय आणि पडायचं भय नाही आहे, उलट आत्मोन्नतीच्या पहाडावर चढून जायचंय आणि त्याचा कळस गाठायचा आहे. आतु बाहेरी चोखाळू, सूर्य जैसा उजाळू आणि तत्वार्थीचा पायाळू देखणा जो, व्यापक आणि उदास जैसे का आकाश तैसे जयाचे मानस सर्वत्र गा. तो काय करतो ज्ञानोत्तर भक्ती करणारा? अद्वैत भक्तीचं रहस्य माऊलीने उलगडून टाकले की भक्ती सुखा लागी आपण पेची दोही भागी, वाटून अंगी सेवकई बाणी. अद्वैताचा लाभ तर झालाय. शिवो भूत्वा शिवम यजेत, शंकराचं पूजन शंकर होऊनच करतोय, पांडुरंगाचं पूजन पांडुरंग होऊन करतोय, असं सामर्थ्य प्राप्त झाले. पण तो असा चतुर असतो, तो म्हणतो ईश्वरा तू साखरेचं डोंगर आहेस, ते माधुर्य आम्ही चाखतच राहणार भक्तीचं, आणि म्हणून मी काय करणार, आपण पेची दोही भागी, सेव्य सेवक भाव तो निर्माण करतो, स्वतः सेवक होतो, पांडुरंगाला ईश्वराला सेव्य करतो आणि अद्वैतामध्येच हा द्वैताचा गोमटा लाभ घेत जातो आणि भक्तिरसामध्ये तल्लीन होऊन जातो. अशा भक्ताचं व्यसन प्रत्यक्ष परमेश्वराला लागतं बरं. आता हा निरपेक्ष आहे, ज्ञानोत्तर भक्ती करणारा निरपेक्ष आहे. म्हणजे कसं आहे, अगदी साधं आहे. ज्यांनी तिन्ही एषणा जिंकल्या, लोकेषणा, दारेषणा आणि वित्तेषणा ज्यांनी जिंकल्या तो खरा कसा, तो निरपेक्ष. कारण मनामध्ये काही इच्छाच राहिली नाही, अपेक्षाच राहिली नाही, त्यांनी सगळ्या त्या जिंकून टाकल्या. आता तो शुची आहे, म्हणजे शुद्ध आहे. शुद्ध कोणाला म्हणायचं? चित्ते वाची क्रियायाम च साधूनाम एकरूपता. मनामध्ये जो विचार आला तसाच उच्चार, आणि जसा उच्चार केला तसाच आचार. म्हणजे विचार, उच्चार आणि आचार याच्यामध्ये काहीही भेद नसणं, अभेद असणं, याला म्हणायचं शुचिता. नाहीतर मनुष्य विचार एक करतो, बोलतो दुसरंच आणि कृती तिसरीच करतो. ज्ञानोत्तर भक्ती आचरणारे असे नसतात बरं. आणि म्हणून ही शुचिता राहावी म्हणून ते अत्यंत दक्ष असतात. भीष्मानी राजसूय यज्ञाच्या वेळेला पांडवांना सांगितलं की हा भगवान श्रीकृष्ण कसा आहे, त्या कृष्णाचे अनंत गुण त्यांनी सांगितलेले. हा बुद्धिमंत आहे, याच्या ठाई आहे तुष्टी, याच्या ठाई पुष्टी, याच्या ठाई आहे री आहे, याच्या ठाई अलौकिक वैभव आहे, ऐश्वर आहे, सामर्थ्य आहे, पण याच्या ठाई दक्षता आहे. म्हणजे भगवंत अतिशय सावधान आहे. दैनंदिन जीवनात हे करावं किंवा न करावं असे पेच प्रसंग अनेकांच्या पुढे उभे राहतात. हा पेच प्रसंग उभा राहू नये म्हणून ज्याची पूर्वतयारी झालेली असते तो दक्ष असतो, त्याला दक्षता म्हणतात. आता तो उदासीन आहे, म्हणजे आकाशासारखा अलिप्त आहे. अनंत ऋतू आले काय गेले काय, ढग आले काय, मेघ आले काय गेले काय, पण हा अलिप्त असतो. तो गतव्यथा आहे, म्हणजे तो दुःखातून मुक्त झालेला आहे, कारण त्याची सगळीच कर्म ही ईश्वराच्या चरणी अर्पण झालेली आहेत. सर्वारंभ परित्यागी आहे, म्हणजे इहलोकाचंही फळ त्याला नको असतं आणि यज्ञादी करून स्वर्गाचीही फळं त्याला नको असतात, म्हणून तो सर्वारंभ परित्यागी आहे. पुढे भगवंत सांगतात, यो न हृष्यति न द्वेष्टि न शोचति न कांक्षति शुभाशुभ परित्यागी भक्तिमान्यः समे प्रियः.
न शोचति न काङ्क्षति शुभाशुभपरित्यागी भक्तिमान्यः स मे प्रियः.
माऊली म्हणते, आपणची विश्व जाहला तरी भेदभाव सहजची गेला, म्हणून द्वेषू ठेला जया पुरुषा. आपणच जर विश्व झालो तर कुणाबरोबर भांडायचं? दुसऱ्याला मारणं म्हणजे स्वतःला मारणं आहे, दुसऱ्याला वाईट बोलणं म्हणजे स्वतःला वाईट बोलण्यासारखं आहे. म्हणून त्याची अद्वेषता असते, अशोकता, अनाकांक्षा, शुभाशुभ परित्यागी अशा सद्गुणांनी तो मंडित झालेला असतो. समशत्रौ च मित्रे च तथा मानापमानयोः शीतोष्ण सुख दुःखेषु समसंग विवर्जितः.
तथा मानापमानयोः शीतोष्णसुखदुःखेषु समस्सङ्गविवर्जितः.
दिवा जसा स्वतःच्या घरी उजेड टाकतो आणि परक्याच्याही घरी उजेड करतो, तसा ज्ञानोत्तर भक्ती आचरणारा असतो. ज्यांनी आपली लावणी केली म्हणजे रोप लावलं, त्यालाही वृक्ष काय करतो, सावली देतो, आणि जो त्याच्यावर घाव घालतो त्यालाही तो सावली देतो. असा अलौकिक समभाव त्याच्या चित्तात निर्माण झालेला असतो. मानापमान त्यांनी टांगलेले असतात. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण जाहला, मग याही वरी पार्था माझ्या भजनी आस्था, तरी तया ते मी माथा मुकुट करी, असं भगवंत सांगतायत. हा पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन या पुला हाती, रिगाला भक्तिपंथी जगा देतो, कैवल्याचा अधिकारी मोक्षाची सोडी बांधी करी, एवढा अधिकार त्याला प्राप्त झालेला असतो. निंदास्तुती समान झालेली असते. म्हणून भगवंत म्हणतात, तो किती चांगला, किती आम्हाला प्रिय होतो, आम्ही तयाचे करू ध्यान, तो आमुचे देवतार्चन, ते वाचून यान गोमटे नाही.
ज्ञानोत्तर भक्ती आचरणारा असा हा अत्यंत श्रेष्ठ भक्तच भगवंताला अत्यंत प्रिय होऊन राहतो, कारण त्याला सर्वत्र हरीच प्रत्ययाला येतो. आ आ आ आ आ हरीची दासा हरी दाही दिशा, हरीची दासा हरी दाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक, भावे जैसा तैसा हरी एक, हरी रूप ध्यानी हरी रूप मनी, हा हरी रूप ध्यानी हरी रूप मनी, एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला. आ एका जनार्दनी हरी बोला, एका जनार्दनी हरी बोला, हरी रूप ध्यानी हरी रूप मनी, हरी रूप ध्यानी हरी रूप मनी, हरी रूप ध्यानी ध्यानी हरी रूप मनी, हरी रूप मनी मनी हरी रूप मनी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, आदिनाथ महाराज की जय, जय जय रघुवीर समर्थ.